काय रे, सांभाळून <laughs> राजू, सांभाळून.
<laughs> किती छान. अगं योगिता, तुम्ही दोघांनी पण जायला पाहिजे होतं सोबत. पक्क पकडून ठेव रे पोरा. काय माय अशी खेळ काही कामाची गोष्ट नाही बाई. बाई, हे काय हो, खेळण्या ठिकाणी खेळणं मनाला भेव लागते माय बाई. समुद्रात जातात निरास वदर फुग्याला धरून. जाऊ दे माय देवा, असा सुखरूप जा रे बापा, सुखरूप ये ओ भाऊ, ते बराबर कर जा बाबू. अ माय देव का बाई, मुकाट्यानं बसा. ते काय लय लोक उडून राहिले तसे त्या फुग्याला धरून. काही घर नाही असं मनात काही आणू नका माय बाई. पाय रे बाबा राजू, <laughs> जाय शांत त्यानं शांत पकडून ठेव जा. ते तो बा आहे ना, तो बा सांगून राहिला ना.
<laughs> मोठी आई, आत्या, काहीच होत नाही. आता तर योगिता आली, तिले नाही सांगितलं हो तुम्ही दोघी जणींनी एवढं. आता राजू गेला तर काळजी वाटून राहिली तुम्हाला.
सांग काय करा, मी नव्हती हो माय, योगिता गेली तर माय तू आली का हो उडून माय बाई हो. ओ my, Raju चालला का त्याच्यात? <laughs> ही आली का लगे? हो आई, मी आली. तुम्ही बसा ना बा जवळ बा सीटो. तुम्ही दोघं जण जा ना माझ्या फुग्यात. कसं माहिती तुम्हाला येते माहिती, आपल्याला भेव लागते माय बाई. हे तो आत्याला घेऊन जा माय संग. ओ नाही हो माय, मला तर दुरून पाहून भेव लागून राहिला बाई. हो माय, ते वदर जाते बाई ते पाण्यावर ना माय. मला नाही बाई हो, तुम्ही जा रे बापू हो. मी नाही येत बापा, मला भेव लागते.
<laughs> आता पहिल्या ऍक्टिव्हिटी गेली आज. <laughs> नाही तर मिस करतो मिस करतो करते. <laughs>
<laughs> आपण जाऊ, आपण दोघं सोबत जाऊ हा.
सोबत दोरी तुटी ना दे नाही म्हणजे तुझ्या वजनानं, माझ्या नाही. हा ना योगिता?
<laughs> पाय जाव दिनू, तिले पकड जो.
<laughs> मामीजी, काही नाही, ते बेल्ट असतात लावलेले, पडत नाही आपण तिथून.
उई पाय पाय, तुझी बाय कुठे उडून राहिली बायात, हा आकाशात उडून राहिली ना. <laughs> मग बाबूल नाही नेलं? मग बाबूला खाली <laughs> तू जातो म्हणते काय? जातो काय? हा नाही बाप्पा, मा सोन्या जातो या, तुला नाही पाठवत बापा मी. तर बापाले तर नाही म्हणू, पण तुझी माय आवडते का सात दोराले? <laughs> काहीच नाही होत मामी, मस्त मजा येते. तुम्ही जा ना दोघी जणी, एक एक जण जा. नाही माय बाई, मला भेव लागते माय, आपण नाही जात बाई. वर गेला जीव घाबरला तर काय करावं माय?
मी नाही जातो बाई, मला बाय जमणार नाही बाई. ते खालचं खाली बरं आहे बाई, जा जात बसा. ते ते बोट चालले चांगलं होतं का ते असं ते ते त्याच्यात मजा आली. <laughs> हे नाही बाई हे तुम्हीच करा माय बाई. अन किती वाकड लागते याले बाप, याला कुठं लोक जातात?
काही नाही, हे असलं हे दोघं जण आले ना आता जाऊ. हे एक एक जण गेले, आता हे दोघे जण गेले. लय दूर नाही नेत, असं अर्ध्या मंदा लोक नाही नेत, मग वापस येते मग.
असं का? <laughs> मग बबड्या असा तर बबड्याला आला असता व हरी, पण परीक्षेच्या ना आलाच नाही बाई तो. त्याची दहावी आहे ना यंदा.
हो ना, सांगेल शिटू दहावी आहे म्हणे, म्हणून आलं नाही म्हणे. मी असं म्हटलं का हो, म्हटलं त्या एकटेच कोण घरी ठेवलं?
नाही बाई, दहावी आहे यंदा, तो स्वतःच नाही म्हणे एका परी. आम्ही म्हटलं त्याला चाल आता इतक्या दूर चाललो तो, म्हणे नाही म्हणे, आता परीक्षेचा टाइम मी येत नाही म्हणे. <laughs>
माय बाई हो, हे दोघं गेले का आता? हो, आता हे दोघं गेले ना शिटून लागे पाहुणे.
हो बरोबर पकडा भले.
आता देतो ना तुला सोडून. चाल तू वर चाल जरा, सोडून देतो. तसं माझी वाले लय काव लावला त्या. हा, आता आता आली तुम्हाला आडसट. आता बरोबर देतो तुला इथून सोडून खाली. हा.
विचार करा, मी कल्लाच करीन.
कर कर, जरा दूर गेले की आवाज जात नाही आपल्या कोणाला. कर कल्ला.
मला भेव लागते, नाटक करू नका. मला पकडून ठेवा, ते काय पकडून राहिले, मला पकडा.
हो, पड पडली.
अरे एवढं फास्ट, एवढं फास्ट योगिता.
स्वीटू ताई माझ्या समोर नका जाऊ, मी जाऊ देत नाही.
<laughs> अरे पाहिजे बा, स्लो स्लो, काही रेसिंग नाही करावं लागत आपल्याला, हळूहळू. स्वीटू बाई पाहिजे आरामशीर. योगिता फास्ट नाही हा, कंट्रोल कंट्रोल ठेवतो त्याच्यावर.
काय नाही, मस्त आहे, किती मजा येऊन राहिली ना.
ते आत्या पाहिजे बाई, आत्या.
आता दुरूनच पाहून राहिल्या. आता एकही ऍक्टिव्हिटीत आता काम भाग नाही घेऊन राहिल्या. नाही तर मी हे करतो, मी ते करतो, आता घेतात, मी नाही करतो बापा, मी पडीन.
<laughs> हा, भेव लागू राहिलं तिले.
काय मजा येऊन राहिली हो, खरंच खरंच खूप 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 thank you. मला किती म्हणजे मी असं विचारही नव्हता केला की मी कधी एवढ्या म्हणजे अशी ऍक्टिव्हिटी करेल, कधी मी जाईल. म्हणजे असं मनात इच्छा होत्या पण काही कधी योगच नाही आला. <laughs> खूप छान टूर झाला आपला.
हो ना, खरंच खूपच मस्त. दोघं जरी आलो असतो ना एवढी मजा नसती आली मला वाटते. एवढं एन्जॉय नसतं करू शकलो आपण जेवढं फॅमिली सोबत केलाय ना. खूप मजा, गप्पा गोष्टी. आणि काल रक्षाबंधन काय मस्त सेलिब्रेट झालाय ना सर्वच.
हो ना, खरंच खूप छान. <laughs> आता तो असं वाटते जायचंच नाही वापस, इकडेच राहू. जसं जसं जायचा दिवस जवळ येऊन राहिला तसं तसं असं वाटते नको जायला. <laughs> अहो, राहू ना हो 2-4 दिवस अजून.
इकडेच राहू. <laughs> नाही नाही बापा, बस झाला आपला बजेट संपला आता. जेवढा बजेट ठरवला होता त्याच्यापेक्षा 30,000 शिल्लक गेले. बस झाले आता. आता पटकन वापसीचे दिवस काढायला लागतात. येऊ ना परत कधी.
नाही येऊच, खरंच येऊ आणि सर्वांना घेऊनच येऊ. खूप मजा येते ना, सर्वांनी खूप एन्जॉय केला बरं. माझे आई बाबा खूप खुश आहेत, मस्त.
अरे हो, छान फोटो पाठवले का तुझ्या बहिणीला? पाठवा लागत होते.
<laughs> पाठवले ना, पाठवले ना. हो, कालचे रक्षाबंधनचे पण पाठवले. त्या तर खूपच हपचप झाल्या. जशना ते काय म्हणे माहिती आहे, म्हणे बापरे, म्हणे तिथे रक्षाबंधन केलं का? म्हटलं हो, <laughs> आमची फॅमिलीच तशी आहे म्हटलं, कुठेही आम्ही सगळे सण सेलिब्रेट करतो, खूप मजा करून राहिलो म्हटलं आम्ही. हे टीव्ही लागली होती ना जी बाई जशी काल योगिता लावती ना. हो काल योगिता लावती माहिती, रिमोट हारत होता तेच हात वाटते, तर तेच ठुलतं वाटते माहिती ना. काय सांगा बाई, आपल्याला गेला होता नाही आपण हात लावला त्याला. हा म्हणलं ला आता खोलीत होती बसलो तर <laughs> बातम्या गितम्या काही ऐकल्या जातात. देवाचा बी कार्यक्रम लागला तर मी कसं पाहत असतो. आता श्रावण चालू आहे, शिवपुराण चालते तर पाहतो घरी असली की. आता अति तर 8-10 दिवस झाले मायणी राधिंगा मस्ती चालू आहे माय. <laughs> नाही देव ना धरम ना काही ना काही. पूजा पाती जशी माय कसं आहे बाई म्हटलं इन बाई जरसं जरसं नियम आहे असं काही लय आपण काही लय माय एवढं हे नाही माय, पण तेवढा रोज देवपूजा झाली की तुळशीला पाणी घालणं, संध्याकाळची दिवाबत्ती हे ते असं हे आणि उपास तापास. म्हणलं मोठ्या बाई आमच्या घराजवळच ना मंदिर आहे महादेवाचा, मी रोज जातो महादेवाच्या मंदिरात. असं काय? हो माय, आमच्या गावात माय लय जातात माय बाया. हो माय बाई, आता तर ते लय लागलं माय बाई, घुम माय महादेवाजवळ तो. <laughs> तसं आता श्रावण सुरू आहे ना, श्रावणात तर बरं तसंही जातातच. हो मी बी जात असतो श्रावणातले सोमवार करतो ना मी. देव का बाई अति नाहीत वा रत्ने, देव का बाई म्हणलं ती योगिताची आई मी. हो कुठे गेल्या बाय ह्या? देव का बाई तुमच्या जोडी नाहीत का? सांग बाई कुठे जाऊन बसल्या काय सांगा माय. त्या शिटूबाईच्या खोलीत असतील नाही तर? नाही, त्यातून पाहून आले मी, शिटूच्याही खोलीत नाही. तिचे सासू ते बसेल आहेत त्या, पण देव का बाई नाहीत. कुठे गेला माय बाई? हा बसल्या असेल त्या खुर्चीवर जाऊन. ते तती नाही का ते खुर्चीवर टाकेल तर ती बल्ल गमते त्या बाईले. <laughs> तर ती बसल्या असेल जाऊन. नाही तर काल तर माझ्या संध्याकाळी किती धाकट धाकट पडली तरी बसेल होत्या. मला म्हणत बसा वहिनी, किती साजरा वाटते, बसा वहिनी. म्हणलं बाई चला अंदर, नवा ठिकाण आहे, काले जास्त अंधार पाडता. रमेशही म्हणत मग वहिनी म्हणा अंदर अजून किती बसता. मी बाबा आलो तुमच्या बहिणीच घेऊन आली. <laughs> अजून असतील बसेल त्या. काय सांगा मग? आज तर जशामध्ये त्या सुनसून दिसून राहिल्या जशा नाही. हो म्हटलं येईन बाई, मा बी ध्यानात आलतं, पण म्या म्हणलं नाही. आज देव का बाई जराशाक मला नाराजच दिसल्या जशाजी. नाही रोज कशा अशा हशी मजाक मायनिरा लय गमता करतात, पण आज जशाक मला त्या हेच वाटलं. मानलं काय दुखते गिकते का? म्या म्हणले त्या बाईले, म्हणलं बाई आज काय दुखते का तुमचं? तर म्हणत नाही जी, दुखत गिकत नाही म्हणत मला. चालल्या गेल्या त्यातून. हो तशाच आहेत माहिती बाई. एखाद्या दिवशी तर इतक्या मजा का करतात, एखाद्या दिवशी इतक्या गाल फुगून बसतात. सवय आहे त्याले, काय सांगा ना कुठे गेल्या. ते पाहिजे माहिती कॉपी. आता ते कॉपी असं कोण म्हणत म्हणे कॉपी कर कॉपी कर. त्या त्या कॅटलीत बाई म्हणले बाई करतात ते योगिता करते बाई, त्या कॅटला दिल्या त्याच्यात. म्या म्हणलं जाऊन आता ते पिऊन येऊ म्हणलं खालून, तर कुठे गेला का सांगा. आवरात नाही गेल्या असेल त्या बाई मग कॉपी प्यायलेच. त्या बाईचं काय खरं, कोणी सोबती केला की चालल्या गेला असेल मग त्या. मला वाटते माणसं माणसं जायला माणसं संग गेला असेल मग त्या. हो काय सांगता नाही येत त्या बाईचं. कुठे जायचा इशे? हा नाही नाही, शिटूची सासूबाई कुठे नाही जायचा नाही. आमच्या देवका बाई दिसल्या नाहीत म्हणून रत्नी विचारून राहिली, म्हणून तिने म्हणलं की गेले असेल त्या कॉपी प्यायले. माणसं गेले ना कुठे चहा प्यायला गेले, कुठे गेले काय माहिती. दोघं तिघं जण संगच गेले ना. नाही हे इथंच बाहेर आहेत ते त्या बीचवर असे हिंडून राहिले बाई. एक जण फोन मागारच्या फोनवर बोलून राहिले आणि लगे शिटूचे बाबा तर तिथेच उभे. ओय बाई मग कुठे गेला माय बाई, एकट्या जात नाही कुठे. समुद्राच्या इकडे पाहिलं की मला असं वाटते मा जीवन बी असंच आहे का, उलथा पालत उलथा पालत. हा घंटाभर शांत राहते आणि एखादा लाट येते, घंटाभर शांत राहते आणि एखादा लाट येते. मा जीवन बी असंच आहे बाई व. मला वाटते हाय समज चांगलं, हाय समज चांगलं, आणि कोई बारे बदलतात आणि कोई बाई लाटा येतात दुखाच्या, मा मला कळत नाही. समुद्र देवता हा तुले बी आमच्या भारतात देवतच मानलेलं आहे. तू सगळं पोटात घेतो बापा, हा सगळ्या नद्याचं जीवन पोटात घेतं, सगळ्या नद्यात वाहून आलेला कचरा आ सारं तुला पोटात सामावल्या जाते. मा दुःख तर पोटात सामावल्या जात नाही का रे? हा काय म्हणू मी, देवाले म्हणू का, समुद्राले म्हणू का, नद्याले म्हणू का, नाल्याले म्हणू का, डोंगराले म्हणू, कोणाले म्हणू? समजायला झालंच म्हणणं, पण कोणी मा ऐकत नाही. त्या माणसाले का अजून कळतच नशीन का रे? आणि तुम्ही समजे जण मिळून त्या माणसाले काही डोक्यात फरकात पाडूच शकत ना का? आ एवढे तर काही वाईट नाही बापा. मी आता कसं आहे काय म्हणू आता, ती आली एवढी अशी न्यारे न्यारे कपडे घालून राहिली का लय बरं वाटते का माझीवाले? हा पण काय करता, आपल्याच्यानं का दुसऱ्याला दुखात ठेवता, म्हणून आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त हसा वाटते, जास्त हसा लागते. काय सांगू बापा, दुःख लप्यासाठी लय हसा लागते.
खोटं का होईना पण गदगदून हसा लागते, पण मनात लय लढा लागते रे बापा, कोणाले सांगू. मला तर असं वाटते अतीच बसून राह, काही जाऊ नाही आता वापस घरी, नाही ना काय नाही, काय जाय तिकडे फालतू भावाच्या जीवाले घोर, भाषाले टेन्शन, नैन सैन भासून आली तिच्या भोवती फालतू आपला घोर. त्याच्यापेक्षा असं वाटते समुद्रात उडी टाकून द्या एकदाची आणि संपून टाका हा कित्ता. नाही ना, तेच बरं आहे. का कसं कितीक दिवस नाटक करू मी? शेवटी शेवटी स्वतःचं जीवन तर स्वतःच्या डोळ्यासमोर येतेच ना बापा. कसंही असलं फाटकं तुटकं कसंही असलं तर संसार संसार असते माय. आता एक तर काहीच नाही, आपल्या माय बाप असले तर न्यारी गोट राहते, त्याच्यावर आपण हजावून बजावून म्हणा का कसंही म्हणा अधिकार राहते. आता भाषाच्या कारभारात का आले त्याच्या जीवाले घोर. बरं मोठ्या भाऊच्या घरी राव तर तेच तर त्याला सुचत नाही. आ पोरं जेवढं पाठवतात तेवढं त्याला भेटते, आपल्याला का माहित नाही. पण मला आपला घोर त्याच्यात कुठे घालाव. हेच बरोबर आहे देवके. झालं तो जीवन जगणं आता बस झालं. अब किती जगशील, किती आवरट आहेस, किती दुसऱ्याचं सुख खाशील, काय त्या भाषाच्या जीवावर हे करतं काय, त्याच्यापेक्षा टाक संपून.
अरे बाई दिसली का? त्या तती बसेल आहेत बा. अरे मी इकडेच पाहून राहिलो इले.
देवके आता उशीर नको करू. आता उशीर केला आणि याच्या संग जर वापस गेली तर याच्या जीवाला घोर आहे, हे काही तुला जाऊ देणार नाही, तो माणूस काही तुला घ्यायला येत नाही. तो जीवात काही पडेल नाही देवके, त्याच्यापेक्षा या समुद्राला वाहून टाकतो जीवन आता. बस झालं देवके जगणं, बस झाला भावाले तरात देणं. टाक उडी देवके आता.
अरे देव का बाई, तिकडे पुढे पुढे नको जाऊ, पाय घसरीन ना.
हा रमेश आलाय वाटते. काय व देवके लवकर कर.
देव का बाई थांब, तू पुढे पुढे कोण चालली बाई, पाय घसरीन ना.
बाईचा इरादा मला बरोबर नाही दिसून राहिला. बाई तुला शपथ आहे, शपथ आहे, तेव्हा कालच राखी बांधली म्हटलं मले, शपथ आहे बाई तुले. बाई बाई मागे मागे बाई.
तर ते थांबा दोघं दोघे.
बाई होय मांग.
काय काय मनात काय होतं तुला?
बाई मॅट झाली का तू? डोकं फिरलं का तुला? हा किडे पडले डोक्यात? हा मातोंडाने काय लावतं का? होय नको इकडे. आता खोल सांगतो असं वाटून राहिलं ना.
दोन तीन ठेवून द्या बाईले, है ना? आहेच तशी बाई, कुणाला कामाची नाही. ज्याले त्याले संकट, ज्याले त्याच्या ज्याच्या त्याच्या जीवावर फक्त फक्त सैतानासारखी बसते, त्याच्या दुःखाचा दुखावटा गायब है ना. काले आले दोघांच्या दोघे, जाऊ द्या लागत होतं मला.
बस बस मग खाली. मी आठ डोक्षात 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 किडे पडले वाटते तुला, आहे ना? मी किती वेळाचा आवाज देऊन राहिलो, एवढ्या धुवून यायला मला टाइम लागत नाही का? पाय घसरला असता काही तर. तुला शपथ आहे डबल जसं मनात काही विचार चिंता. हा
देव का बाई, हा आपण सगळेजण आनंदासाठी आलो इकडे, किती चांगले दिवस गेले अशी मजा की. हा असं काही विपरीत केलं असतं तुम्ही, आमच्या समद्याच्या तोंडाला काय लागलं असतं देवका बाई? हा
शांताराम भाऊ, कायच करू मी सांगा. हा, लय हसतो, बोलतो, मजाका करतो, पण मनातून लय हारली हो मी. शांताराम भाऊ, खरंच हारली मी. रमेश, सांग ना तू, तुला काय माहित नाही. हा, एक तरी फोन आहे का तो जवळचा?
नाव काढू नको त्याचं, मेला म्हणून समज. हा, ज्या बाईचा नवरा मरते ती बाई मरते का? जगत नाही का ते तिचं जीवन? हा, मेला म्हणून समजतो पाहुणा आजपासून. जर नाव जरी काढशील तर खबरदार तू. हा, त्याच्यासाठी तू जीव द्यायला चालली होती. हा, आम्ही कोण नाही तुला? हा.
अरे इवाई बा, तसं नका म्हणू.
काय नाही, तुम्हाला माहित नाही बाबा, हे का माणसासाठी मॅट होईल मॅट, आणि त्यानं तो माणूस जास्त शेपारला. हा, हे अशी घडते. सांगा राजू, आपण जिकडे नसतो बसलो असतो तिकडे गप्पा करत तर काय काय राहिलं असतं आपल्या हातात. येऊ दे त्या राजूले, थांब.
रमेश, त्याला सांगू नको. पोराच्या तिला काय सांगतो रे? तो बिचारा माझ्यासाठी जीव तोडते. मला त्याच्याच तर जीवावर घोर नाही राहून घ्या वाटत. रमेश, सांग आता, मला सरम लागते रे, खरं सांगतो, सरम लागते मला. काय करू मी जगू? कासाठी वाचवलं तर मला? अरे काय कोणी विचारत नव्हतं ना तुला? कोण विचारणार हाय मामा ग की कुठे गेली म्हणून? कोणाला काही घेणं नाही रे. हा, माझ्या जीवाचा काव तर चालला गेला असता, तो जीवाचा घोर गेला असता. मला कळत नाही का? तुम्हा दोघांच्या जीवाला घोर आहे. भाऊ कोण बिमार पडले मला समजत नाही का? हा, वावराईत जातात तिकडे तावाक ते बिमार रेत पडले ते. हा, आता इकडे हिंडायला आले फक्त सजरी विमानात बसून आले की पैदल नाही आले तरी कोण बिमार पडले? माई काळजी करून राहिले ते, मला कळते ना. माई काळजी करून राहिले ते मनातल्या मनात त्याचं मन करते. त्याला वाटते की देवकीचं कसं, देवकीचं कसं, त्या घोकानं ते बिमार पडले. मला कळते रमेश समज, तरी बी मग जगूच. हा.
बाई, मॅटच का तू? हा, मग असं करत असतात का काही? माझ्या पायाखालची जमीन सुटकली बाई, मला अजूनही समजून नाही राहिलं. मग थरथर हालून राहिलं बाई मी अंदरून. हा, असं काही मनात विचार आणू नको डबल तू. तुला माझी शपथ आहे, तू असं काही करशील ना तर विचार कर तू, तू मामर माझा पाप तुला लागेल, ध्यानात ठेव. डबल असं काही करशील तर. चल चल उठ, चल खोलीवर, संध्याकाळी चालला जाऊ आपण घरी.
रमेश, सांगू नको कोणाला काही. शांताराम भाऊ, कोणाला सांगू नका. फालतू त्याच्या आनंदात विघ्न नका पाडू.
असं देव का बाई? हा, त्याच्या आनंदात विघ्न नका पडून तुम्ही काय करू राहिले ते आता? आम्हाला लय आनंद झाला असता का? हा, जन्मभर आमचं हे झालं असतं म्हटलं. असं असं बघून तुम्ही.
तिने काय घेणं आहे? तिने फक्त तिचा नवरा दिसते, बाकीचं गणगोत काही घेणं नाही तिले.
तसं नाही रे रमेश, तसं नाही. जाऊ दे, चुकलं मला, चुकलं मला, खरंच चुकलं. सांगू नको तिकडे राजूल तर अजिबात सांगू नको. तो त्याचा जीव तुटीन बिचाऱ्याचा. त्यानं माझ्यासाठी एवढा मोठा हे केला, मला का कळत नाही का? आत्याला न्यासाठी, आताचं मन रम्यासाठी एवढा मोठा गोगाई खाना जमा केला त्यानं, समजा खर्च करून राहिला, त्याच्या खराब वाटेन त्याले.
देव का बाई, मग तुम्हाला तर कळते तुमचा भासा किती साजरा आहे, भाऊ किती साजरे आहेत. हा, काहून त्याच्या जीवाला असा घोरला होता? हा, समजा चांगलं होईन देव का बाई, तुम्ही काळजी नका करू. हे बा, तुम्ही म्हणसान ना काही तर आपण सगळेजण जाऊन बोलू त्या पाहुण्यासंग.
शांताराम भाऊ, सोडा तर विषय सोडा. चल खोलीवर जरा असं पुसते. सगळं जनता ती वाट पाहून राहिली. या म्हटलं तू आहेस बा ती कुठे बसेल. बरं झालं आलो मी तुला पाहिले, नाही तर कायमचं तुले मुकलो असतो मी बाई. हा.